तालुका जो आहे हा पूर्ण म्हणजे फॉरेस्ट एरियामध्ये पण पडतोय, सगळीकडे पूर्ण अरण्य आहे, जंगल इलाका आहे. आणि याच्यामध्ये मध्ये फॉरेस्टची जागा 1 एकर राहिली तर आमची 150 एकर जमीन काय आहे शेतकऱ्यांची आहे. आणि बऱ्याच ठिकाणी काय झालेलं आहे, शेतकऱ्यांची जमीन असल्यामुळे एक तरी इथं आल्यानंतर KEB मध्ये आल्यानंतर प्रॉब्लेम काय व्हायला आहे, तुम्ही अनुमती दिला, परमिशन दिला की तुम्ही लाईटीची परमिशन दिला, फॉरेस्ट अडवते. फॉरेस्ट जर आम्हाला अनुमती दिलं तर इकडून बंद होते. मग हे जे प्रॉब्लेम आहेत खानापूरमध्ये, हे प्रॉब्लेम कुठंतरी संपवायला पाहिजेत. याला एक आम्हाला म्हणजे या सगळ्या शेतकऱ्यांना एकच हे सांगा की फॉरेस्टवाले म्हणतात की रस्ता काढायचा नाही, खांबा घालायचा नाही. मग जेवढ्या जमिनी आहेत त्या जमिनी काय करायले, पाणी नसल्या कारणाने जमिनीमध्ये पीक उगत नाही. मग ह्या जमिनी काय करतात, कुठला तरी रिसोर्टवाल्याला विकतात, कोणतरी घेतोय रिसॉर्टमध्ये. आणि त्या रिसॉर्टवाल्याला काय आहे, पुरेपूर जेवढे खानापूर तालुक्यात रिसॉर्ट झालेले आहेत त्या रिसॉर्टमध्ये प्रत्येकाकडे करंट आहे, सगळं आहे, पाण्याची व्यवस्था आहे, सगळं आहे. आणि तो रात्रभर काय करायला आहे, फालतू धंदे करून तिथं रात्रभर इकडं तिकडं ऑनलाईनवरती आपले हे घालून तिथं रात्रीचं येऊन गेस्ट रूममध्ये येऊन राहून तिथं हे घाण धंदे, हे धंदे करून आमच्या खानापूर तालुक्यामध्ये त्याला सगळं काही भेटतंय. मग आमच्या शेतकऱ्याला जो अन्न पुरवतोय, सगळ्या पूर्ण जगाला अन्न द्यायला आहे, त्याला भेटत नाही. मग असे जर शेतकरी जर जमिनी विकत गेल्या तर पुढं शेतकऱ्यांचा वाली कोण आहे? मग त्यासाठी म्हणून आपण काय करा, करा सर, सर तुम्ही आम्हा सर्व शेतकऱ्यांना बोलवा, तुम्ही पण सर्वजण या. एक दिवशी आम्ही जे फॉरेस्टर जे आम्हाला अडवतात डायरेक्ट आम्ही त्याच्याकडे जाऊया की त्यांच्याकडून संपूर्ण तालुक्याचं जे मध्ये मध्ये जे फॉरेस्टची जागा आहे त्यांच्याकडनं आम्हाला करंट घेऊन जायला अनुमती घ्यायला पाहिजे आणि जे रस्ते वगैरे आहेत त्यांना आम्हाला त्यांनी अनुमती द्यायला पाहिजे. कारण की आमच्या जेव्हा माणूस जन्माला आला तेव्हा इथं फॉरेस्ट डिपार्टमेंट नव्हतं. जेव्हा जंगलामध्ये आपण राहत होतो, माणसाची जात आहे ही, आम्ही जंगलामध्ये राहत होतो, आम्ही पाला वगैरे खाऊन जगत होतो. आता टेक्निक आला, सगळं आला, आता ऑफिस झालेत, अगोदर नव्हती. आणि आता हे जंगलामध्ये यायचं, मग आम्ही प्राण्यांचा आदर करतो, सगळं काही करतो, पण तुम्ही सर आमच्याला एकच एवढं फ्री करून द्या. एक दिवशी तुम्ही आम्हाला पण बोलवा, तुम्ही पण सर्व स्टाफ या, तुमचे मेन अधिकारी असतील त्यांना पण बोलवा, आम्ही जाऊया आणि तिथं जाऊन आम्ही काय करूया, या फॉरेस्टमधून मुक्त करून एवढं द्या सर, कारण की 17 वेळा आम्हाला हे करायची गरज नाही. धन्यवाद.